आपल्या सर्वांच्या लाडक्या राजधानी एक्सप्रेस सातारा एक्सप्रेस बलमाचं कमबॅक झालं एक प्रकारे आणि आजच्या फायनलचा गुलाल घेतलाय. अं, नमस्कार, काय सांगाल, बरेच दिवसाची प्रतीक्षा होती आणि अं, काय किती दिवस लागले, कसं काय?
नमस्कार. काय गेल्या पेडगावच्या मैदानालाच आपण सीमेला मार खाल्ला, तेव्हापासून आज पहिल्यांदाच बैल राहिला फायनल, गुलाला राहिला.
बर, गुलाल घेतला ते. अं, किती म्हणजे प्रयत्न वगैरे चालू होते भरपूर, तुमचे पैरे वगैरे बदलणं झालं, कशा पद्धतीने नियोजन झालं काय?
हो, प्रयत्न चालू होते थोडा, बैल आहे शेवट जनावर आहे, त्याच्या मूडवर पळतं, कमी जास्त होत असत.
हा, बर. अं, बरेचशा आता पाहताय आपण एकदम शांततेत सेमी पळून आल्यानंतर फ्रेशनेस जो आहे तो सेम दिसतोय, काय सांगाल त्याबद्दल?
आज राहिला बैल फायनल. काय नाही, आता आनंद आहे थोडा, लय दिवसांना राहिलो, बैल आहे फ्रेश आज पण.
हा, बर. आजचं नियोजन इतक्या लांब म्हणजे मुळशीला कसं झालेलं, कसं काय म्हणजे?
ते अक्षय करतोय बैलाचं नियोजन हे कायम पहिल्यापासून अक्षयकडेच असतं, त्यामुळं
अक्षय दादांनी केलं. बर. तरी अं, आता तुम्ही म्हणाला तसं मागचं पेडगावचं मैदान झालेलं, अं, तेव्हापासून गुलाल नव्हता, तर काय म्हणजे काय एक निराशेचं वातावरण थोडंफार असणार आहे काय?
नव्हता नाही निराश काय आहे का, आम्हाला त्यानं स- जेवढं पाहिजे ते सगळं करून दिलेलं आहे.
हा हा,
दोन वर्ष पेडगावचं एक नंबर केलंय, कोरेगाव गाजावलं, पुसेगाव गाजावले, फलटण मारलं, कर्जत मारले.
बर, हा,
आमच्या अपेक्षा त्याकडनं नाही, फक्त थोडंसं नाराज वाटत होतं बैल राहत नव्हता म्हणून.
बर.
पण आज परत ह्याच मैदानावर त्यानं परत दाखवून दिलं मी पळ पळू शकतोय आज.
इथल्या मैदानाचं बलमाचं एक वेगळंच नातं आहे, कारण मला वाटते अं, सलग दोन अं, दोन वर्ष तो बलमा राहिलेला आहे या मैदानावरती.
हो, ह्या मैदानावर राहिलेला आहे.
आणि
गेल्या वर्षी आत्ताच्याच पेडगावच्या मैदानाला फक्त राहिला नाही, नाही तर जेवढ जेवढी पेडगावची मैदान झाली त्या मैदानात बालमा कायम राहतो.
बर बर. कितवं फायनल आहे या मैदानाची, कसं?
तर मला तर काय एवढं सांगता येणार नाही, फक्त एकवीस जूनचं फायनल सोडलं तर ह्याच्या आधी जेवढी पेडगावची मैदानं झाली त्या सगळ्या फाटीला या बैल राहिलेला आहे आपलं.
बर. मेन म्हणजे प्रेक्षक जे कट्टर आहेत ते वाट बघत होते की केव्हा एकदा फायनलला राहतोय आणि फायनलचा गुलाल त्याच्या अंगावरचा पाहायचा होता प्रेक्षकांना, त्याबद्दल काय सांगाल?
अं, काय नाही, प- प्रेक्षकांची इच्छा होती ती आज त्यानं पूर्ण केली, आज राहिलाय परत फायनलला.
हा, बर. अं, आता मध्यंतरीच्या काळामध्ये त्याचं प्रॅक्टिस झालं किंवा पोहणी झाली, ती कशा पद्धतीने घालत होता कसं?
बैलाला पवनी नव्हतीच, एक दोन वेळा फेरे दिले, परत अड्ड्यावर अड्डेच खेळलो जरा.
हा, बर बर.
हे थोडंसं नियोजन चुकत होतं कुठं, बैल थोडा आपला पावसाळ्या सीझनला तसा बैल आपला कमीच पळतो.
कमी पळतो, बर.
पावसाळ्यात शक्यतो आपण आतापर्यंत हाणतच नव्हतो, या वर्षी जरा हाणलं पण थोडेसे आपल्याला अपयश येत होतं, पण आता परत त्यानं दाखवून दिलं की मी आता परत आहे तयार म्हणून.
हम्म, बर. अं, आजची जोडी जी होती इथला आपला सर्जा होता मुळशीचा, काय सांगाल त्याबद्दल?
सर्जा हा
कसे कसा बैल वाटला तुमच्या नजरेतून?
नाही, बा बैलावर पूर्ण क्षमतेनं पळतोय, त्या त्याच्यात काय वादच नाही. जेवढा बैल पळतोय तेवढाच खोंड पण पळतोय.
वादच नाही त्याचा.
गाडी आपण बांधतोय बैलावर थोडीशी, पण तेवढी साथ देतोय त्याला बैलाला.
बर. अं, झोपताना कोणत्या खांदी झोपले दोन्ही वेळेस?
नाही, गटाला पण डावीलाच बैल झोपला आणि सीमीला पण आता डावीनेच बैल हाणला आपला.
डावीनेच आणलं. आता फाईन फायनलला कसं काय अं, डावी?
तो उजवीने पळतोय कोण, त्यामुळे आता काय शेट म्हणतील त्या पद्धतीने हाणायची गाडी.
बर बर बर. अं, एक प्रकारे तुम्ही पण सर्व गोट्यावर असता मेंबर, काय नातं आहे तुमचं आणि त्याचं?
हो, नातं म्हणजे काय, बैलच आमचं आहे, त्यामुळं काय बैलाचं एका मा भावाप्रमाणेच नातं आहे आमचं आणि तिचं.
हा, भावाप्रमाणे. आणि तो कधी नाराज करत नाही का?
नाराज नाहीच करत आपल्याला, आणि केलं नाही त्यामुळे आम्ही नाराज होतच नाही ना.
हा
त्यांना आपल्याला भरपूर नाव कमवून दिलेलं आहे, त्यामुळे आम्हाला काही एवढंही वाटत नाही ते.
हा आजचा विजय प्रेक्षकांसाठी, कारण लय इच्छा होती प्रेक्षकांची.
प्रेक्षकांसाठीच, खास प्रेक्षकांसाठी. हो, धन्यवाद,
आणि तुम्हाला शुभेच्छा फायनलसाठी.
धन्यवाद.
मामा, चेहऱ्यावर आनंद दिसतोय, काय काय आजचा विजय किती महत्वाचा आहे, काय सांगशील?
आजचा विजय महत्वाचा होता.
माईक वर दे.
आजचा म्हणजे आपल्या आपल्या आपल्याला महत्वाचा होता विजय आज आजचा.
हा
आपल्याला काय करून बैल गुलाला ठेवायचा होता आज.
बर.
बैल बी चांगला घातला होता आपण.
आज तुम्ही म्हणाला तसं अक्षय दादांनी एका फोनच्या कॉलवर
आम्ही आमचं घरातलेच संबंध झालेत, रोज एक तरी फोन असतोच, आज कसं काय, कुठला काय पळला काय, असं म्हणजे आमचं चेष्टावरी रोजचे चालू असते, त्यामुळे आमच्या घरातले संबंध झालेले आहेत.
बर चौथं मैदान आहे मला वाटतंय त्याचं आणि दुसरा दुसरा गुलाल त्याचा.
त्याचे शब्द आपल्या बैलाला. हम्म चौथं मैदान. हो, दुसरा गुलाल.
काय सांगशील म्हणजे आज सेमीला कसं स्पीड वाटलं गटाला सेमीला?
सेम एक मिनिट.
गटाला आणि सेमीला कशा पद्धतीने?
गटाला तर गाडी हाणायच लागली नाही, परसूनच तसं आपलं कासर धरून आलता.
बर
सेमीला तर सगळ्यात जास्त अंतर आपणच दिलं असेल सेमीला, एवढी कुठली अंतरात गाडी बसली नाही.
बर. आणि प्रशांत ड्रायव्हर बद्दल काय सांगशील? मला वाटतं तिसऱ्या सेमीमध्ये त्याची एक गाडी लागलेली, त्या गाडी उतरून परत तो बलमाच्या गाडीवर बसायला गेला.
तर बालमा, हा, जिथं बालमा तिथं परसू, हे समीकरण जुळते.
हा, जुळक आहे.
हम्म
आणि आज ज्या पद्धतीने प्रेक्षक गाडीकडे लक्ष होतं, कारण बलमाला पण बरेच दिवसानंतर गुलाल भेटलाय, प्रेक्षकांची इच्छा होती, काय सांगशील म्हणजे प्रेक्षकांचे रिएक्शन कशा पद्धतीचे होते?
हा, बऱ्याच दिवस. हम्म नाही आता मी मी बघायचो ना, तर मग कमेंट मध्ये नुसतं नाही का बालमा गुलालात नाहीये, असं झालं तसं झालं, मग नाही का बैल पळतोय, खरंच बालमाला गुलाला बघायचे का असे एक हे नाही का, असे बरेच काही होतं.
हा
पण आज अक्षय शेटने मला सांगितलं होतं की आज आपण तिथं रा- राहणार फायनलला.
हा
आता मी तुम्हाला फायनल नंतर सांगणार आपण किती नंबर केलाय तो.
बर. आणि एक प्रकारे बैलांना आज इच्छा पूर्ण केली शंभर टक्के.
इच्छा पूर्ण.
अ, आता जे मेंबर्स आहेत तुम्ही सोबत आहात, तर कशा त्यांचं साथ कशी लाभते तुला म्हणजे?
नाही, ते पोरं आपल्या मग शब्दाच्या पुढंच नाही, आपण जे सांगेल तेच ते ऐकतात. कारण का नियोजन कसं होतं, मोठ्यांनी बैल घालायचं म्हणलं तरी बी तिथं कोणतरी मोठा माणूस पाहिजे.
बर
आता आपण आपल्या बक्यामुळे थोडंसं हाय कुठं तरी चार लोक ओळखतात, त्याच्यामुळे त्यांना सांगितलंय तुम्ही अजिबात लक्ष घालायचं नाही, काय असेल ते नियोजन मी करणार, बैल दहा दिवसांनीच बाहेर निघणार.
बर. वैभव, आता तुमची ओळख झाली या बैलगाडी क्षेत्रामध्ये, त्याचा फायदा पायऱ्याला होतोय का म्हणजे?
नाही, पहिल्याला काय होतंय माहितीये का, जिथं पन्नास द्यायला लागेल ते तीस द्यायला, म्हणजे असं एक हे होतंय नाही का, जिथं आपल्याला आहे ना बाबा मला बावीस ला बैल पाहिजे, नाही तो अठ्ठावीस ला घे, नाही मला बावीस लाच पाहिजे, आपण हक्काने बोलू शकतो.
बर.
तेव्हा कारण आपला आता सगळ्यांचे चांगले जवळीक संबंध आहेत, हा, संबंध चांगले असल्यामुळं आपण डायरेक्ट त्यांना हक्काने बैल मागू शकतो.
हा त्यामुळे काय एवढ्या अडचणी येत. बर, आजचा गुलाल झालाय, आज संपूर्ण लक्ष असतंय महाराष्ट्राचं पेडगावचं, कारण लाईव्हची वॉचिंग नाही म्हटले तीस पस्तीस हजार संपूर्ण महाराष्ट्रभर गेला आपला बैल, पोचला शंभर टक्के.
हा, आणि ज्या ज्या हम्म हा, बैल
तर अं, आता पायऱ्याला इथून पुढचा अं, म्हणजे अडचणी येतील का, काय वाटते तुला म्हणजे आजच्या विजयानंतर?
नाही, अजून एक दोन मैदान थोडे येणार अडचणी, त्याच्यानंतर नाही येणार.
नाही, अजिबात नाही.
कारण आता काय आलं, बैल पाळताना बघितले दोन नंबर मधले बैल तर सगळे आता म- इथं मला वैभव मला बैल पाहिजे, वैभव मला बैल, पण थांबा जरा, त्यांना बी बैल भेटणार. बैल आपण अं, एक नंबरात पळवणार पहिला, समोरून पैरे येणार बैलाला.
आणि समोरून पैरे येणार आता शंभर टक्के. चालतंय, तुम्हाला जायचंय आता, शुभेच्छा तुम्हाला फायनल.
हो, जायचं. धन्यवाद.